महाकवी वामनदादा कर्डक व लोककवी प्रतापसिंग बोदडे यांचा संयुक्त जयंती समारोह व आंबेडकरी लोकगायक कलावंतांचा मेळावा तसेच नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखेडे यांचा जाहीर नागरी सत्कार, दहावी बारावीतील गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा माता पिता सहित सत्कार शनिवार तारीख चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंचशील नगर येथील महात्मा ज्योतिबा फुले सभागृह अमरावती येथे आयोजित करण्यात आला आहे.
आणि सगळ्या लोकांनी हे दाखवून दिलं की आम्ही बाबासाहेबांच्या विचाराचे वारसदार आहोत, आम्ही स्वाभिमानी आहोत. प्रयोग झाला नसेल असं नाही, प्रयोग झाला असेलच, परंतु ते तुम्ही नाकारलं आणि नाकारलं त्यात तुमचा स्वाभिमान एवढा तुम्ही ठेवला की बाबासाहेबांच्या रक्ताचा तर हावच हाव, पण बाबासाहेबांच्या विचाराचाही वारसदार तुम्ही निवडून दिला. रक्ताचा आणि विचाराचा वारसदार. तुम्हाला माहित आहे, तुम्ही इथं उल्लेख करायचाही नव्हता की रक्ताचं नातं सांगून जे काही घडलं गेलं ते सुद्धा तुम्ही नाकारलं. काही बैकवणारे लोक होते, किराणा हे ते काय जे काय होतं ते ते सुद्धा तुम्ही नाकारलं. आणि खरे स्वाभिमानी तुम्ही आहात. ही बाबासाहेबांची चळवळ आहे. हे बाबासाहेबांना प्रेरित होतं, अपेक्षित होतं, ते तुम्ही केलं. येणाऱ्या काळात निश्चितच तुमच्या या ऋणाचं ते फेडण्याचा प्रयत्न मी येणाऱ्या काळात करेन. तेवढंच नाही तर तुमचा स्वाभिमानही सुद्धा आम्ही तेवढाच, तुम्ही ताट मानेन असाल याची मी काळजी घेतो. लोकसभेतलं संसदेतलं पहिलंच भाषण पा ऐकलं असेल तुम्ही तर लोकसभेतल्या पहिल्या भाषणातच सांगितलं की संविधान अमर आहे, अमर राहील, त्याची हत्या तुम्ही करू शकत नाही. मग तुम्ही आणीबाणीच्या गोष्टीची एक विषय काढून जर एकोणीसशे बहात्तरला पंच्याहत्तरला तुम्ही जर सांगत असेल की आणीबाणी लागू केली तो हत्या दिवस आहे संविधानाचा, पण संविधानाची हत्या होऊ शकत नाही आणि त्याचं सेलिब्रेशन तुम्ही करू शकत नाही हे पंतप्रधानांना ठ-, ठणकावून सांगणारा माणूस मी आहो सभागृहात. तुम्ही वारंवार तुमचे तुम्ही जर म-, घटनेची शपथ घेता, घटनेवर जर, अ, डोकं ठेवता आणि तुम्हीच जर वारंवार घटने, घटनेची पायमल्ली करत असाल, घटनेचा अपमान करत असाल तर खरे हत्यारे तुम्ही आहात आणि तुम्ही हत्यारे असल्यामुळे तुम्ही तो हत्या दिवस एक सेलिब्रेशन मानून म्हणून मानू शकत नाही हे ठणकावून सांगितलं. तो शब्द एवढा कठीण होता की त्या सभागृहाच्या कामकाजातून माझा तो शब्द काढून टाकला. हे सगळ्या लोकांनी पाहिलं. सभागृहातून काढून सभागृहाच्या कामकाजातून टाकला. एवढी शक्ती तुम्ही मला दिली, एवढे विचार बाबासाहेबांचे मांडण्यासाठी तुम्ही मला सभागृहात पाठवलं. ते सभागृहात बाबासाहेबांचे विचार नेहमी मी किंवा घटनेचे संरक्षण करण्याचा प्रयत्न करेल, एवढंच या प्रसंगी सांगतो. मुलांचा इथे सत्कार आहे, कौटुंबिक सत्कार आहे. आपल्याच घरातील आपल्याच कुटुंबातील मुलांना जर आपण त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली तर तो अजून वेगळं असते, त्याला प्रोत्साहित केलं जाते, त्याची फार मोठी किंमत नसते मोमेंटोची, पण आपल्या कुटुंबातील माणसानं आपलंच कुठंतरी कौतुक केलं याची नेहमी जाणीव असते आणि त्या जाणीव जाणीवेतून तो मुलगा मुलगी असेल ते आपल्या जीवनात जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करते. म्हणून मंगेशजी मनोरे आणि तुम्ही सगळ्यांनी लहान या मुलांचा सत्कार घेतला त्याबद्दल तुमचे सुद्धा अभिनंदन करतो, मुलांना शुभेच्छा देतो.
अमरावती जिल्ह्यातील मुलांना दिल्लीमध्ये घेऊन जाऊन संसद भवनमध्ये, राष्ट्रपती भवनमध्ये घेऊन जात होते विद्यार्थ्यांना. आणि तशीच संकल्पना आम्ही सुद्धा ठेवली की आता आमच्या हक्काचे खासदार आहेत, एक दोन विद्यार्थी जास्तही नेले तर काही हरकत नाही. म्हणून उपस्थित या ठिकाणचे जेवढे काही विद्यार्थी असतील त्यांच्यापैकी समजा आता या ठिकाणी पन्नास विद्यार्थी असतील तर आम्ही दहा विद्यार्थी नेण्याची आमची तयारी आहे. त्यांना आम्ही खासदार बळवंत भाऊ वानखडे यांच्या माध्यमातून जाणं येणं, त्यानंतर त्या ठिकाणी राष्ट्रपती भवन दाखवणं, संसद भवन दाखवणं आणि त्यासोबतच त्यांचं जेवण वगैरे आपलं दिल्लीमध्ये म्हणजे महाराष्ट्र भवन आहे, अतिशय सुंदर बांधलेलं आहे, अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी आहे. तर म्हणून आम्ही बळवंत भाऊच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना आम्ही घेऊन जाणार आहोत. इथं काही आम्ही त्या सर्व म्हणजे याच्यामध्ये पर्सेंटेजची काही अट नाही आहे. ज्यांना पस्तीस टक्के असेल आणि ज्यांना पंच्याण्णव टक्के असेल ते सर्व विद्यार्थ्यांची, अ, पा-, दहावीतील पाच विद्यार्थी आणि बारावीतील पाच विद्यार्थी, त्याच्यामध्ये अर्धे मुली आणि अर्धे मुली, तर अशा प्रकारे आम्ही त्यांना घेऊन जाणार आहोत. भाऊंना या गोष्टीची कल्पना थोडीफार मी दिली होती, परंतु भाऊंचा कार्यक्रम एवढा व्यस्त आहे की त्यांना वेळ नाही, पण तरीही भाऊ त्या विद्यार्थ्यांचा जाण्याचा खर्च मी करणार आहोत. फक्त आपण राहण्याची जेवणाची व्यवस्था आपण करावी आणि आपण त्यांना राष्ट्रपती भवन, संसद भवन, आमच्या हक्काचे खासदार, आमच्या ह्या गोरगरीब झोपडपट्टीतल्या पोरांनाही ते पाहायला मिळालं पाहिजे, कारण तुम्ही खासदार असल्यामुळं.